कार्यालयांच्या भाड्याचा खर्च सेस फंडातून कशासाठी? सुभाष अप्पा घरत. जिल्हा परिषद ठाणे कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम लवकरच सुरू करण्यात येणार असल्याने इमारतीमध्ये असलेली जिल्हा परिषदेची विविध विभागांची कार्यालये इतरत्र भाड्याने जागा घेऊन थाटण्यात येणार आहेत व त्यांच्या भाड्याच्या रकमेची पूर्तता मात्र ग्रामीण भागातील अत्यावश्यक सेवेच्या विकास कामांवर खर्च करण्यासाठी असलेल्या जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून राखीव निधीचा वापर करण्याचा घाट प्रशासनाने घातला असल्याने माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषप्पा घरत यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे यांना लेखी निवेदन देऊन सेस फंडातून खर्च करण्यासाठी कडाडून विरोध दर्शवला आहे. कारण जिल्हा परिषदेच्या कंपाऊंडमध्ये कार्यालयासाठी जागा भाड्याने घेतली व जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील कृषी, पशुसंवर्धन, पाणी पुरवठा, पाटबंधारे ही कार्यालये आहेत तिथेच ठेवली तर जिल्हा परिषदेच्या सेस फंडातील निधीच्या अनावश्यक खर्चाला चाप बसेल, असेही सुभाष घरत यांनी निवेदनाद्वारे सूचित केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्री सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.